PSR 24 news Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे.
सेवालाल जयंती होती आणि काही कारणानं ती वडील काहीतरी बोलल्यामुळं त्यांनी मला घरी येऊन मारहाण केली सकाळी. मी आणि माझी आई दोघीच होतो आम्ही घरी, वडील पण शेताकडे गेलेले. आणि मी भांडणं झालं त्यानंतर मी पोलीस स्टेशनला गेले मुलाला घेऊन, तर त्यांनी तिथून NC दाखल करून परत येताना त्यांनी रस्त्यावर गाठून 5-6 जणांनी मला काठीनं आणि नरड्यावर पाय देऊन मारहाण केली. त्यांनी पूर्ण साडी फेडली तरी पण त्यांनी मला सोडलेले नाहीत. आणि एक बाई धरली आहे त्यांची आणि चौघांनी येऊन मला मारहाण केली, नरड्यावर पाय देऊन, पोटावर पाय देऊन, हे करून पोटानं असं खाली पडल्यावर पण पायानं मारले ते.
तुमचं नाव काय ताई?
खुबा चव्हाण, सागर चव्हाण आणि राजू चव्हाण आणि शारदाबाई आणि रमेश चव्हाण.
घटना घडल्यावर कुठल्या पोलीस स्टेशनला गेलता तुम्ही?
नळदुर्ग पोलीस स्टेशनला गेलते.
नेमकी कुठली घटना घडलेली आहे, कुठं म्हणजे घडली आहे?
चिकणी तांडा अणदूरमध्ये.
संबंधित पोलीस स्टेशनला तुम्ही कळवलं नाही का? बीट अंमलदारांनी काय केलं कारवाई त्यावर काय
बीट अंमलदाराला फोन केला मी भांडणं झाल्यावर, तर मी स्वतःच्या जीवालाच काय तर बरं वाईट करून घेईन, मला एवढं वैताग आलं, एवढं मारलेत मला, आणि आत्ताच्या आता तुम्ही या म्हणल्यावर तुम्ही काय करायचं ते करा, माझ्यावर का ढकलताय म्हणून फोन ठेवून दिला त्यांनी. आणि माझ्या वडिलाला घेऊन मी त्याच स्थळी त्याच ह्याच्या परिस्थितीत पोलीस स्टेशनला गेले, तर त्यांनी माझ्याकडनं येतात त्या दुसऱ्या पार्टीकडं जे मारहाण केली त्या पार्टीकडे येऊन शेतात हिंडत होते त्यांनी. आणि तिथून गेल्यानंतर मी गेल्यावर तुम्ही बोला तुमचं काय आहे म्हणून दवाखान्याचं कागद लिहून देतो, तुम्ही दवाखान्यात जावा म्हणले. तिथून 8-9 वाजेपर्यंत बसवलं त्यांनी सिव्हिलमध्ये. आणि मी परत तांड्याकडे आले, त्यांनी चौकशी केली, परत आले आणि सकाळी 8 वाजता म्हणले. 8 वाजता गेले तर 8 वाजता म्हणलं मी परीक्षा स्थळावर आहे आणि केंद्रावर आहे आणि तुम्ही 2 वाजता या. मग NC दाखल करून घ्या म्हणलं, नाही म्हणले. मी शेजारच्या ते नागना साहेबाला बोलले तर त्यांनी म्हणले की NC दाखल करून घ्या. NC दाखल करून घेतली आणि तिथून पाठवलं. तर त्यांनी नंतर मी 2-4दा गेले परत, सकाळी या म्हणले, एक दिवशी म्हणले 5 वाजता या, मला नाही येणं होत, माझ मिस्टर बाहेर राहतात म्हणल्यावर त्यांनी काय म्हणले मग सकाळी या. सकाळी गेले तर सकाळी म्हणतात की नाही आज त्यांच्या पार्टीचं म्हणजे पुढच्या पार्टीची त्यांनी दवाखान्यात आहेत, त्यांचं काय तर कारण आहे आणि तुम्ही उद्या या म्हणते. उद्या या म्हणलं तर मी नंतर कॉल पण केला नाही आणि त्यांनी बोलले पण नाहीत मला काही.
कोण आहेत बीट अंमलदार आणि तुम्ही आज पोलीस अधीक्षकांना भेटलात, पोलीस अधीक्षक काय सांगितलं?
ते दिलीप राठोड म्हणून आहेत. आणि DSP ऑफिसला आले तर DSP ऑफिसला तुम्ही का गेलात, का आगाऊपणा करालात, तुम्हाला मी घेतो म्हणलो, तुम्हाला न्याय देतो म्हणलो, मी काय माझ्या पद्धतीने हँडल करतो, असं हेच भाषा बोलाले. 3-4दा जाऊन आले मी तरी.
आज SP मॅडमना भेटलात आपण, त्यांनी काय सांगितलं आपल्याला?
SP madam म्हणले इथून तुम्हाला न्याय भेटून जाईल आणि इथून गेल्यानंतर तुम्ही पोलीस स्टेशनला जावा बोलले. आणि त्यांनी कॉल केलता PSIला का कुणाला केलता त्यांनी, मग त्यांनी बोलले तुम्ही परत जावा म्हणून.
तुमची मागणी काय आता?
मागणी काही नाही बघा सर, माझं जीवे मारायची धमकी दिली त्यांनी मला. माझे शेजारी लेकरं नसले असते तर मला मारूनच टाकले असते ते. एवढं प्रयत्न, एवढं हे केलं की त्यांनी काय सांगू नये, तेवढं त्रास दिलाय.
एक सोड तीन वेळ झालं साहेब, तीन वेळ झालं, हे चौथी वेळ आहे,
तीन चार वेळेस झालं मारहाण आणि माझ्या
चौथी वेळ आहे सर. त्यांनी लॉकडाऊन मध्ये पण 5-6 जण आणि त्यांचे सगळे भाऊ भाऊ येऊन त्यांनी नोकरीवरती येऊन हे केले त्यांनी.
चौथी वेळ आहे. चौथी वेळामुळं मी म्हणलं बाबा मला मारा पण पोरीला मारू नका. मी हे म्हणलं तर नाही नाही तुझं बघतो,
ते कोण आहेत मारहाण करणारे? कोण आहेत मार?
चुलत भावकीचे आहेत.
चुलत भावकी आहे आणि तुमचं बघतो मी.
तू इथंच का राहतीस, तू इथंच कस काय शेती घेतली, तू आई वडिलाच्याच घरी का आहेस, तुझ्या दर वेळेसच हे कारण आहे आणि तुला मी एक वर्षाच्या आत कसं संपवतो, तुला वर्षाच्या आत कापूनच टाकतो, माझ्याकडे भरपूर पैसा आहे, मी काय लाखानं खेळतो, माझ्याकडे पैसा मी सरकार खरेदी करतो, अशी ही भाषा वापरायला सर.
3-4 वेळे झाले, मी जाऊ दे बाबा, कुठली गोष्ट आहे, उगं जाऊन कशाला जायचं म्हणून मी.
तुमची मागणी काय आता?
किती वर्षापासून त्रास देतात?
त्यानं तरी 5-6 वर्षापासून त्रास द्यायले सर आम्हाला.
चौथी वेळ झाली मारहाण करायची. मी गाडीवर राहतो
तुमची मागणी काय आहे?
मागणी काय सर, रीतसर मला न्याय भेटावा बघा. त्यांनी मला कधीच हात लावू नये किंवा माझ्याकडे त्यांनी वाकडी नजरेनं सुद्धा पाहू नये.
का तर आम्ही गाडीवर राहतो, ट्रकवर राहतो.
माझे मिस्टर बाहेर राहतात, मी एकटी राहते, माझं शिक्षण झालेलं आहे, मी गटाचं ह्याचं काम करत हिंडते, मी कुठं पण हिंडाले फिराले, असं रस्त्याला गाठून मारले किंवा कुठेही काय केलं तर मला काय. कुटुंबियाला माझ्या आई वडील आणि मी तिघेच राहतोय घरी. आणि लेकराला पण शाळेतून येताना जरी त्यांनी काही केलं तरी त्यांनी जबाबदार राहणार आहेत बघा. माझ्या जीवाला जरी आई वडिलांच्या जीवाला जरी काही झालं तर ते त्यांचं परिवार पूर्ण जिम्मेदार राहील. आणि ते बीट
बेटा अंमलदार.
बीट अंमलदार त्यांनी कोणत्याच ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व नाही केले नाहीत. म्हणजे सतत सतत मी बोलले ना त्यांच्याकडे कॉल करू करू सांगाले त्यांनी माहिती पूर्ण, आणि मी बघतो, मी ही करतो म्हणून त्यांच्या सोबत हिंडाले. मी जाताना सुद्धा त्यांच्या सोबतच ही कराले ते, सारखं त्यांच्या सोबत संपर्क साधाले ते.
पार्टी वगैरे करतो शेतामध्ये. गाडीवरती राहतो, ड्रायव्हिंग करतोय मी बाहेर, म्हणजे आंध्रा कर्नाटक ह्याच्यामध्ये जातो. मी हैदराबादहून व्हिडिओ कॉलवर बघत होतो माझ्या बायकोला मारताना. खुबा आणि यांनी सगळं मारत होते, खाली पाडून मारत होते.
यामध्ये मेन प्रश्न आहे की जो बोलतो.
माझा मुलगा व्हिडिओ कॉल करायला त्या मुलापासून मोबाईल विस्कटून घेऊन त्याने मोबाईल लेकराला पण हे केले तर. आणि नंतर माझी बायको येताना 2:30 वाजता दुपारी NC फाडून आल्यानंतर मारले त्यांनी. मी सगळं व्हिडिओवर बघत होतो, माझा कॉल सगळं चालू होता. तरी पण मी आता ह्याच्या पुढं आता म्हणजे चौथी वेळेस माझ्या घरच्याला मारण्याची त्यांची. आणि उद्या काही बरं वाईट झालं ना, सर्व सर्व जबाबदार त्यांनी राहणार माझ्या घराला. आणि राठोड पोलीस, मी त्यांना हैदराबादहून कॉल केला होता, त्यांनी म्हणले की मी बोलतो ही करतो. 3 दिवस म्हणजे 5 दिवस माझे घरचे कंपल्सरी त्यांच्याकडे हेलपाटे मारत होते एकटे, तरी देखील त्यांना राठोडनी काही दखल घेतलेली नाही. आणि जो काय असेल ते राठोड, ते बिटा अंमलदार जो आहे ना ते आणि ते खुबा या दोघांची पैशाच्या जोरावर सगळं काम हे चालू आहे. उद्या काही झालं गेलं आम्हाला तर आज मी एकटा बाहेर राहतो, ती माझी मंडळी एकटी बाहेर राहते, घरी राहते.
उद्या काही आणि तिथं मी जमीन घेतलेली आहे, इथं यायचं त्याचं यायचं कारण असं बोलण्याचं काय हे आहे? त्याच्यामुळं मी एवढं सांगतो की की बाबा माझ्या जीवाला किंवा माझ्या घरच्यांना काही झालं, माझ्या तर सोडा, पण माझ्या घरच्यांना काही झालं तर ह्याला जबाबदार फक्त खुबा चव्हाण याचा परिवार राहील.
ओके, बस.